एक शिगाराट ओढताना दोन दशकापूर्वी एके दिवशी सहदेवच्या लग्नाची पत्रिका द्यायच्या निमित्ताने मी निम्य सहदेव सोबत कवितेच्या घरी गेलो त्यावेळी कविता घरी त्या नसल्यामुळे तिच्या आईने आम्हाला थोडा वेळ वाट पाहिल्यास सांगितली जवळपास दुसरं कोणी नसल्यामुळे आम्ही कविताच्या लहान बहिणीशी गप्पा मारत सुरुवात केली कविताचे बहिणीचीही कविता सारखीच हुशार आणि गप्पिष्ट होती तिच्यासोबत गप्पा मारण्यात वेळ बराच जात होता इतक्यात कविताच्या आई लिंबाचा रस घेऊन आले आम्ही ते काही शरबत पितच होतो इतक्याच कविताने घरात प्रवेश केला आम्हाला अचानक घरी पा आल्याचं पाहून कविता किंचित आश्चर्याचा धक्का बसला पण स्वतःला सावरत आमच्याकडे पहा ती म्हणाली तुम्ही आज आमच्या घराचा रस्ता कसा काय चुकलात त्यावर मी काही बोलण्यापूर्वीच सहदेव म्हणाला अगं चुकलो वगैरे नाही माझ्या लग्नाची पत्रिका घेऊन आलोय म्हणजे लवकरच अजून एक फसणार तर कविता हळूच म्हणाली ते ऐकल्यावर सहदेव माझ्याकडे पाहून असला असता विषय बदलत कविता म्हणाली माझ्याकडे येण्यापूर्वी कोणाकडे गेला होता त्यावर स्वप्नीलकडे मी पटकन बोलून गेलो त्यावर कविता रागातच म्हणाली नाव काढू नकोस त्याचं त्या दिवशी बस स्टॉप समोरच्या पानाच्या टपरीवर एटी तर सिगारेट ओढत होता आजूबाजूला कोणी असेल याचीही फिकर नव्हती त्याला त्याला सिगारेट ओढताना पाहून मला तर त्याच्या जवळ जाऊ ज़ौ। त्याच्या कानाखाली आवाज काढावा असं वाटत होतं तो नक्कीच चांगला कलाकार आहे चांगला वक्ता आहे पण एक चांगला माणूस नाही होऊ शकला हा स्वप्नील शाळेत असताना व्यसनाधीश वर मोठी मोठी भाषणे द्यायचा तेव्हा अक्काल टाळाच्या दुमदुम्याच्या त्यावेळी त्याच्या भाषणावर किती शिक्षण आणि विद्यार्थी फिदा व्हायचे तेच त्याच्यावर फिदा होणारे जेव्हा रस्त्यावर त्याला सिगरेट ओढताना पाहतील तेव्हा त्यांना काय वाटेल कविताने अशी स्वप्न स्वप्नीलवरती आवड तुर उदळलेल्या मला असंही होत होती कारण स्वप्नील माझा जिवलक मित्रापैकी एक होता कविताच्या बोलण्याच्या अश्वस्मित मध्ये थांबत मी म्हणालो तुझं स्वप्नील पुराणा राहायला दे अजून बऱ्याच जणांना पत्रिका द्यायची सहदेवने कविताला पत्रिका दिल्यावर कविता आम्हाला सोडायला तिच्या घराजवळ मुख्य रस्त्यापर्यंत आली सहदेव थोडा पुढे निघून गेला गेल्यावर ती हळूच मला म्हणाली तू दुसऱ्याच्याच लग्नपत्रिकाची वाट त्यावर काही न बोलता मी हळूच तिच्या डोक्यावर चापट मारली आणि तिचा निरोप घेऊन पुढे निघालो त्या रात्री काही केल्या मला झोपच येत नव्हती न राहून सारखा माझ्या मनात विचार येत होता स्वप्निलेला सिगारेट ओढताना पाहून कवितेच्या मनात त्याच्याबद्दल इतका द्वेष निर्माण झाला चुकून एखाद्या दिवशी तिने मला सिगरेट ओढताना पाहिलं तर काय होईल कल्पनाही करवत नव्हती प्रमाणे मलाही सिगारेट व्यसन जडले होते पण ते मर्यादित स्वरूपाचे असल्यामुळे त्याची कल्पना स्वप्नील व्यतिरिक्त कोणालाच नव्हती एका संध्याकाळी त्याच समोर पानच्या टपरीवर मी आणि स्वप्नील सिगारेट ओढत असताना समोर येणाऱ्या कवितेकडे माझी नजर गेली त्याला पाहताच माझ्या पायाखाली जमीन सरकली मी स्वतःला त्यातून चौरण्यापूर्वीच ती समोर येऊन स्तब्ध उभी राहिली क्षणभर मला वाटले की आता माझ्या कानाखाली आवाज काढणार पण तिने काही केलं नाही माझ्या वटातील सिगरेट ओढून मला पायाखाली चपलेखाली चिरडून ती बनवलेल्या डोळ्यात निघून गेली मी घरी गेल्यावर तिला फोन केला असता उचलला पण काही न बोलता ठेवून दिला असे चार पाच वेळा झाल्यावर मी हार मानून शांत बसलो दुसऱ्या दिवशी सकाळी ती ऑफिसला जाण्यापूर्वी तिला बस स्टॉप वर गाठून तिची माफी मागितली असता ती म्हणाली मला स्वप्नादी वाटत नव्हतं तू असा म्हणून आजपर्यंत मी तुला एक आदर्श पुरुष समजत होते पण तो माझा विश्वासघात केलास थोडा वेळ थांबून मी काही बोलण्यापूर्वी ती पुन्हा म्हणाली मी तुझं सौंदर्य पाहून तुझ्या प्रेमात पडले नाही तर तुझे गुण पाहून तुझ्या प्रेमात पडले होते प्रत्येक नाण्याला ना जशा दोन बाजू असतात तसं तुझ्या गुण गुणामागे काही गुण दुर्गुणही लपलेले असतील असा मी विचार स्वप्नातही केला नाही आता तुला शिगरेट नाही तर मी यात एकालाही सोडावं लागेल इतक्या तिची बस आपल्या आल्याकडे आमचं बोलणं अर्धवट सोडून ती निघून गेली मी तिथेच बस स्टॉपवर विचार करत बसलो होतो इतक्यात सोनाली समोरून येताना ने दिसली सोनल स्वप्न स्वप्नातील प्रेयसी तर होतीच पण आमच्या वर्ग मैत्रिणी होती तिजवळ येताच हाय वगैरे झाल्यावर मी तिला प्रश्न केला स्वप्ने सिगारेट पिते याचा तुला राग येत नाही त्यावरची चटकन म्हणाली राग येतो पण काय करणार प्रेमात आहे ना त्याच्या एवढा लवकर तू इकडे करतोय काय करतोयस त्यावर मी म्हणालो कविता भेटायला आली होती त्यावर गालात गोड हसत ती म्हणाली हो हो तू ही प्रेमात आहेस ना सोनलला बाय करून मी निघालो त्यानंतर जवळजवळ पंधरा दिवसांनी मी सहदेवच्या लग्नाला जरा लवकरच गेलो तेव्हापासून मी कविताला भेटलो नव्हतो तिच्या सोबत मनसोक्त गप्पा मारायच्या होत्या पण कविता कोटीही दिसत नव्हती माझे डोळे सतत कविताला शोधत होते थोड्याच वेळाने प्रवेशद्वारात कविता दिसत स्वप्नील आणि सोनल माझ्यापासून थोडे लांब गेले संत पावले टाकत कविता माझ्या समोर येऊन उभी राहिली आणि मला म्हणाले मला वाटलं नव्हतं तुला माझ्यापेक्षा ही सिगारेट जास्त प्रिय असेल म्हणून यापुढे मी तुला सिगारेटबद्दल एकही शब्द बोलणार नाही पण प्लीज मला विसरू नकोस मी तुझ्याशिवाय जगण्यासाठी कल्पनाही करू शकत नाही गेली पंधरा दिवस मी एकही रात्री नीट झोपू शकले नाही सारखे तुझ्या आठवण यायची मला वाटलं नव्हतं मला न भेटता तू इतका दिवस रडू शक राहू शकतो माझ्या मनात नको नको ते विचार येत होते हे बोलताच बोलताना तिच्या डोळ्यात आलेले अश्रू माझ्या हृदयावर वज्रघात करत होते तिच्या डोळ्यातील अश्रू माझ्या बोटावर जमा करत मी तिला म्हणालो तू काय वेळीच झाली आहेस काय सिगरेटसाठी मी तुला आपलं इतकं वर्षापूर्वी वर्षाचं प्रेम विसरू शकतो मी इतका मूर्ख आहे का, का? अगं तुझ्यासाठी सिगारेट काय मी जीवही सोडून देईन ते एकताच कविता हळूच माझ्या ओठावर तिचे ओठ ठेवले ते ओठ हळूच बाजूला सावरून मी तिला म्हणालो ज्या दिवशी तू मला सिगरेट वडताना पाहिलंस त्या दिवशी मी सिगारेट वडणे सोडून दिले आणि राहिला प्रश्न तुला भेटण्याचा तर मी कंपनीच्या कामासाठी बाहेर गेलो होतो काल रात्रीच आलो ते ऐकून कविताचा चेहरा आनंदाने फुलला प्रत्येक कित्येक दिवस तिच्या चेहऱ्यावर चोरीला गेलेल्या हसू तिला पुन्हा हसले सहदेवला लग्नाच्या शुभेच्छा वगैरे देऊन झाल्यावर आम्ही चौगीन म्हणजे मी कविता आणि स्वप्नील सोनल चालता चालता आम्ही पुन्हा बसस्टॉपवर समोर टपरीजवळ येता स्वप्नीलचे चार चॉकलेट विकत घेतले मी सगळ्यात आमच्या भविष्याची स्वप्ने रंगवत आम्ही पुढे चालत लागलो